बुलेट ट्रेनचं एक स्थानक vasai तालुक्यातील नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार येथील वालईपाडा येथे उभारणार. अहमदाबाद दरम्यान चालवण्यात येणाऱ्या बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये virar आणि नालासोपारा दरम्यान येथे एक स्थानक उभारण्यात येणार आहे. या स्थानकाचा आणि स्थानक परिसराचा विकास तीन टप्प्यात कशा पद्धतीने होणार याबाबत माहिती जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी म्हणजे जायका कंपनीतील अधिकाऱ्यांनी नुकतीच वसईत आयोजित एका कार्यशाळेत दिली होती. vasai virar महानगरपालिकेतर्फे या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. vasai तालुक्यातील मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे म्हणजेच बुलेट ट्रेन जाणार आहे. या बुलेट ट्रेनसाठी राज्यातून एकूण चार स्थानके आहेत. त्यात बी के सी, ठाणे, virar आणि बोईसर यांचा समावेश आहे. हे स्थानक नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार येथील वालईपाडा येथे तयार केलं जाणार आहे. तसेच या स्थानकाच्या परिसराचा विकास देखील करण्यात येणार आहे. या विकास कामासाठी काही महिन्यांआधी गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने विशेष समिती स्थापन करत काम सुरू केलं होतं. तसेच जायका या जपानच्या कंपनीतील अधिकारी देखील काम करत होते. याच विकास योजनेची माहिती देण्यासाठी जायका कंपनीचे अधिकारी वसईत आले होते. vasai virar महानगरपालिकेतर्फे या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी vasai महानगरपालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार, ठाणे महापालिका आयुक्त, vasai virar महानगरपालिकेच्या नगररचना विभागाचे संचालक Y S Reddy, M M R डीचे अधिकारी, N H R C L, केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय अधिकारी यावेळी उपस्थित होते. जायका कंपनीच्या अधिकाऱ्यांतर्फे virar येथील स्थानकाच्या परिसरात उभारण्यात येणाऱ्या नागरी वसाहत व्यवसाय केंद्र विकास आराखडा सादर केला. या परिसराचा विकास हा टप्प्याटप्प्याने तीन टप्प्यात करण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलं. यामध्ये पाचशे मीटर परिसरामध्ये, एक किलोमीटर परिसरात आणि दोन किलोमीटर परिसरात काय असेल याबाबत माहिती दिली गेली. या विकासामुळे नागरीकरण वाढण्याची शक्यता असून त्या अनुषंगाने नागरी सुविधांबाबत विकास आराखडा देखील सादर केला. यामध्ये रस्ते, सांडपाणी व्यवस्थापन, इमारती, रुग्णालये आणि इतर कामांचा समावेश होता. बुलेट ट्रेनबाबतची सद्यस्थिती काय असून प्रस्तावित स्थानके अंदाज किती कालावधीत पूर्णत्वास येतील, त्या परिसरातील विकासकामे कधी पूर्णत्वास येतील याची माहिती आलेली आहे. विशेष म्हणजे vasai virar महानगरपालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांनी कार्यशाळेत vasai virar महानगरपालिकेची सखोल माहिती दिली. शहराची रचना, शहरात असलेली पर्यटन स्थळे, प्रभाग, समुद्रकिनारे आणि इतर माहिती देण्यात आली.